ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मेस्त्री राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित, पुरस्कार वडिलांना केला समर्पित. निपाणी तालुक्यातील कोगनोळी येथील रहिवासी व दैनिक स्मार्ट न्यूजचे निपाणी ग्रामीण प्रतिनिधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्या पत्रिकेतून लेखन करणारे पत्रकार राहुल मेस्त्री यांना दिनांक अठ्ठावीस रोजी हुपरी तालुका हातकणंगले येथे आठव्या युवा बौद्ध धम्म परिषदेमध्ये पत्रकारितेत प्रामाणिकपणे काम करून आपली समाजात आगळी वेगळी ओळख निर्माण केल्याबद्दल संयोजकांच्या वतीनं राज्यस्तरीय भंते नागरत्नजी आदर्श युवा पत्रकार हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. सदर पुरस्कार भंते एस संबोधी यांच्या हस्ते व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालंधर पाटील, पुरातत्वशास्त्राचे अभ्यासक अशोक नगरे यांच्या उपस्थितीत देण्यात आला.
यावेळी बोलताना राहुल मेस्त्री म्हणाले की हा पुरस्कार सोहळा म्हणजे माझ्यासाठी जीवनातील सुवर्ण अक्षराचा क्षण असून गेल्या चार पाच वर्षात पत्रकारितेमध्ये प्रामाणिकपणे केलेल्या कार्याची दखल असून हा पुरस्कार स्वीकारत असताना माझ्या एका डोळ्यात आनंद होता तर एका डोळ्यात अश्रू होते, कारण या क्षणी माझे वडील हयात असते तर त्यांना खूप अभिमान वाटला असता. त्यामुळे मला मिळालेला हा राज्यस्तरीय आदर्श युवा पत्रकार पुरस्कार मी माझे वडील कालकथित लक्ष्मण गोविंद मेस्त्री यांना समर्पित करीत आहे. पुरस्कार मिळाल्याबद्दल पत्रकार राहुल मेस्त्री यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.